कन्या राशी देवही थांबून बघणार. जानेवारीच्या अवघ्या 7 दिवसात तुमच्या जीवनात घडणार अविश्वसनीय चमत्कारिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीच्या लोकांनो, हा व्हिडिओ साधा भविष्यवाणीचा भाग नाही. हा एक दैवी इशारा आहे जो प्रत्येकाला मिळत नाही. जर तुम्ही आयुष्यात अनेक वेळा असं अनुभवलं असेल की तुम्ही योग्य आहात, तरीही गोष्टी तुमच्या बाजूने फिरत नाहीत, जर तुम्ही मनापासून मेहनत केली पण त्याचं फळ उशिरा मिळालं आणि तरीसुद्धा तुम्ही शांत राहून पुढे चालत राहिलात, तर हा संदेश खास तुमच्यासाठी आहे. कन्या राशी ही अशी रास आहे जिच्यावर देव उघडपणे नाही, पण खूप खोलवर काम करतात. तुम्हाला वेळोवेळी तोडण्यात आलं, कारण तुम्हाला पुन्हा घडवायचं होतं. जानेवारीचे हे 7 दिवस तुमच्या आयुष्यातील असा टप्पा आहे जिथे नियती, कर्म आणि दैवी योजना एकाच बिंदूवर येऊन थांबतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणारा कन्या राशीचा व्यक्ती फक्त भविष्य ऐकत नाही, तो स्वतःच्या आयुष्याची दिशा ओळखतो. म्हणून हा व्हिडिओ मध्येच थांबवू नका, कारण सुरुवातीला जे शब्द ऐकू येतात त्यांचा अर्थ शेवटी पूर्णपणे बदलतो. 1. आत्तापर्यंत तुम्ही जे भोगलं ते शिक्षा नव्हती, ती देवाची गुप्त तयारी होती. कन्या राशीच्या लोकांनो, तुमचं आयुष्य पाहिलं तर एक गोष्ट ठळकपणे दिसते. तुम्हाला कधीच सहज काही मिळालं नाही. जेव्हा इतर लोक थोड्या प्रयत्नात पुढे जात होते, तेव्हा तुम्हाला जास्त मेहनत करावी लागली. जेव्हा इतरांना आधार मिळत होता, तेव्हा तुम्हालाच सगळ्यांना आधार द्यावा लागला. अनेक वेळा तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारला असेल की मी एवढं काय चुकवलं आहे, देव माझी परीक्षा का घेतोय? पण सत्य हे आहे की देव कन्या राशीला कधीच लहान भूमिका देत नाहीत. तुमच्यावर जे कठीण प्रसंग आले ते तुमचं मन तोडण्यासाठी नव्हते, तर तुमचं मन अढळ बनवण्यासाठी होते. जानेवारीच्या या 7 दिवसात तुम्हाला हळूहळू जाणवायला लागेल की ज्या दुःखामुळे तुम्ही तुटलात, त्याच दुःखामुळे आज तुम्ही बाकी सगळ्यांपेक्षा जास्त तयार आहात. 2. बुधग्रहाचा दैवी हस्तक्षेप. विचार करणे, शब्द आणि निर्णयांची शक्ती जागी होणार. कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि बुध फक्त ग्रह नाही, तो बुद्धी, निर्णय, संवाद आणि नियती बदलण्याची किल्ली आहे. गेल्या काही काळात तुम्हाला असं वाटत होतं की योग्य गोष्टी बोलूनही गैरसमज होतात, निर्णय घेतले तरी अडथळे येतात, मनात स्पष्टता असूनही परिस्थिती साथ देत नाही. पण जानेवारीच्या या 7 दिवसात बुध अशी स्थिती घेतो की तुमचा विचार करण्याचा ढंगच बदलतो. तुम्ही जे बोलाल ते लोक गांभीर्याने ऐकतील, तुम्ही जे ठरवाल त्याला मार्ग मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवरचा विश्वास परत मिळवाल. हा बदल इतका सूक्ष्म असेल की सुरुवातीला कळणारही नाही, पण अचानक तुम्ही पाहाल लोक तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागू लागले आहेत. 3. 7 दिवसात मिळणारा एक संकेत जो दुर्लक्ष केला तर संधी निघून जाईल.
कन्या राशीच्या लोकांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जानेवारीच्या या काळात तुमच्या आयुष्यात एक गोष्ट अशी घडेल जी तुम्हाला सामान्य वाटेल, पण ती गोष्ट सामान्य अजिबात नसेल. तो संकेत असा असू शकतो: अचानक आलेला फोन जो अपेक्षित नव्हता, एखादं स्वप्न जे मनातून जात नाही, एखादं नाव किंवा विचार जो वारंवार समोर येतो, किंवा एखादी संधी जी आधी नाकारली होती. हा संकेत म्हणजे देवाची हलकीशी टकटक आहे. जो कन्या राशीचा व्यक्ती त्या संकेताकडे दुर्लक्ष करेल, तो पुन्हा जुन्याच चक्रात अडकू शकतो. पण जो त्या संकेतावर विश्वास ठेवेल, त्याच्यासाठी पुढचे 6 ते 12 महिने आयुष्य बदलणारे ठरतील. 4. आर्थिक जीवनातील मोठा उलटफेर. थांबलेली चक्र अचानक फिरू लागणार. कन्या राशीने पैशाच्या बाबतीत खूप सहन केला आहे. कधी पैसे आले पण त्याचवेळी खर्च वाढले, कधी संधी मिळाली पण आत्मविश्वास कमी पडला, कधी सगळं तयार होतं पण वेळ चुकीची ठरली. जानेवारीच्या या 7 दिवसात हे सगळं गणित हळूहळू बदलायला लागेल. अडकलेले पैसे परत येण्याची चिन्ह, नवीन कामाची किंवा साईड इन्कमची सुरुवात, कोणीतरी अचानक मदतीचा हात देणं किंवा जुन्या मेहनतीचं फळ मिळणं. हा पैसा फक्त भौतिक सुखासाठी नाही, तर तुमचा आत्मभान आणि सुरक्षिततेची भावना परत मिळवण्यासाठी येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला श्रीमंत करण्यासाठी नाही, तर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या निर्भर न राहता स्वावलंबी बनवण्यासाठी आहे. 5. नात्यांमध्ये होणारा दैवी न्याय. खरे खोटे स्पष्ट होणार. कन्या राशीच्या लोकांनो, तुमची सगळ्यात मोठी कमतरता हीच आहे. तुम्ही लोकांवर खूप विश्वास ठेवता. तुम्ही नात्यात दिलं भरभरून, पण बदल्यात अनेकदा मौन, दुर्लक्ष आणि अपमान मिळाला. तुमचं शांत राहणं लोकांनी तुमची कमजोरी समजली. जानेवारीच्या या 7 दिवसात नात्यांबाबतीत एक वेगळाच खेळ सुरू होणार आहे. जे लोक फक्त गरजेसाठी जवळ होते ते स्वतःहून दूर जातील. जे गोड बोलत होते पण मनात मत्सर होता त्यांचे खरे चेहरे समोर येतील. आणि जे नातं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं त्याची खरी परीक्षा होईल. हा वेदनादायक वाटू शकतो, पण लक्षात ठेवा, देव काहीही तोडतात ते तुमचं रक्षण करण्यासाठीच असतात. शेवटी तुमच्या आयुष्यात फक्त तेच लोक राहतील जे तुमच्या शांततेला किंमत देतात. 6. देवाची थेट कृपा. तुमचं अदृश्य संरक्षण सुरू झालं आहे. कन्या राशीवर देवाची कृपा ही नेहमीच गुप्त स्वरूपात असते. ती तुम्हाला दिसत नाही, पण तिचा परिणाम प्रत्येक टप्प्यावर जाणवतो. जानेवारीच्या या काळात तुम्ही अनुभव घ्याल, एखादा अपघात थोडक्यात टळतो, चुकीचा निर्णय घ्यायच्या आधीच काहीतरी अडवतं, नको असलेली व्यक्ती किंवा गोष्ट आपोआप दूर होते, संकट येणार असतं पण शेवटच्या क्षणी मार्ग निघतो. हे सगळं योगायोग नाही. ही चिन्ह सांगतात की तुमच्यावर आता थेट दैवी संरक्षणाची छाया आहे.
तुमच्या विरुद्ध कट रचणारे लोक स्वतःच अडकतील आणि तुम्ही न बोलता सुद्धा वाचले जाल. 7. हा बदल एकदाच होतो. आयुष्य दोन भागात विभागलं जाणार. कन्या राशीच्या लोकांनो, हे लक्षात ठेवा, जानेवारीचे हे 7 दिवस तुमचं आयुष्य दोन भागात विभागतील. एक भाग जिथे तुम्ही सतत सहन केलत, स्वतःला मागे ठेवलत आणि नशीब बदलायची वाट पाहिलीत, आणि दुसरा भाग जिथे तुम्ही स्वतःचं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगाल. या बदलानंतर तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी जगणार नाही. नाही म्हणायला शिकाल, स्वतःच्या मर्यादा स्पष्ट कराल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला कमी लेखणं थांबवाल. हा बदल गोंगाटात होणार नाही, तो शांतपणे होईल, पण त्याचा परिणाम आयुष्यभर जाणवेल. एकदा ही प्रक्रिया सुरू झाली की मागे फिरणं शक्य नाही. इथून पुढे मागे जाण्याचा मार्ग नाही. कन्या राशीच्या लोकांनो, जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल तर समजा देवाने तुमच्याशी थेट संवाद साधला आहे. जानेवारीचे हे 7 दिवस तुमच्या आयुष्यातील असे दिवस आहेत जिथे जुनं दुःख, जुने अपमान, जुनी भीती हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागेल. हा बदल गोंगाटात होणार नाही, कोणी टाळ्या वाजवणार नाही, पण एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि स्वतःलाच विचाराल की मी इथे कधी आलो? हेच तर दैवी चमत्कार असतात. देव कन्या राशीला कधीही उधळून देत नाहीत, ते तुम्हाला हळूहळू पण कायमस्वरूपी वर उचलतात. आता तुमच्यावर एक जबाबदारी आहे, संकेत ओळखायचा, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि जे बदल होतायत त्याला विरोध न करता स्वीकारायचं. कारण हा काळ असा आहे की तुम्ही तुमचं नशीब बदलत नाही, तर नशीब स्वतः तुमच्याकडे चालून येत आहे. हा व्हिडिओ इथे संपतो, पण कन्या राशीच्या जीवनात इथून पुढे सुरू होतो एक नवीन, शांत पण शक्तिशाली अध्याय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.